आईच्या दहाव्याची विधी झाले कावळाही पटकन पिंडाला शिवला तशी तिची काही इच्छाच राहिली नव्हती असे म्हणावे लागेल कृतार्थ होऊन गेली होती ती दहाव्याला आलेले सर्वजण हळूहळू निघत होते जाताना सातवनपर चार शब्द बोलत होते यांत्रिकपणे शुभा मान हलवत होती काय चाललंय याची जाणीव मेंदूपर्यंत पोचतच नव्हती सगळं आवरून घरी यायला बारा एक वाजले घरात पाय टाकल्याबरोबर आपण काय गमावले याची जाणीव शुभाला झाली मन ताळ्यावर आलं आणि तिने जोरात हंबरडा फोडला आईशिवाय कोणतेही दुःख सहन करण्याची तिचीही पहिलीच वेळ तसं समजू लागल्यापासून तिचं जग फक्त तिची आईच होतं लग्न झालं आणि तिच्या नवऱ्याने या जगात प्रवेश केला पण आईचं स्थान मात्र तेच राहिलं दिवसातून दोनदा तीनदा कधी त्यापेक्षाही जास्त वेळेला आईला फोन असायचा पंधरा दिवसांनी आईकडे चक्कर मारायची लग्न होऊन अशी झाली तरी किती वर्ष होती म्हणा अवघी पाचच वर्ष त्यात आईने सगळं आटोपून घेतलं आता उरलेलं आयुष्य आईशिवाय काढायचं ही जाणीव शुभाला आता सहनच होईना उमाळ्यावर उमाळे आणि हुंदक्यावर हुंदके येऊ लागले शुभाने आईचे कपाट उघडले व्यवस्थित रचून ठेवलेल्या साड्या ड्रेस पाहून तिचे मन पुन्हा गुलबलून आले आईचे काम व्यवस्थित नीटनेटके टापटिप गबाळेपणा तिला अजिबात खपत नव्हता त्यावरून कितीदा शुभाचे आणि तिचे वाद व्हायचे त्या साड्यांवरून हात फिरवीत शुभा किती वेळ उभी राहिली यातील प्रत्येक साडी घेताना तिचं आणि आईचं बोलणं तिला आठवू लागलं सगळ्या साड्यांच्या खाली एक पॅकेट शुभाला दिसलं तिने ते बाहेर ओढून काढलं उघडलं आत एक कोरी साडी होती ती साडी पाहून शुभाचं मन झरझर सात आठ वर्ष मागे गेलं ही तीच साडी होती जी आईने शुभाच्या आत्यासाठी घेतली होती पण शुभाने आत्याला ती देऊ दिली नव्हती अनुताई शुभाची आई कुठल्याशा सरकारी ऑफिसमध्ये ऑफिसर होत्या शुभाला आपले बाबा आठवतच नव्हते किंबहुना बाबांच्याकडचे कोणतेच नातेवाईकही तिच्या परिचित नव्हते हे असे का आपले बाबा कोण होते ते कोठे आहेत काय करतात याविषयी बऱ्याचदा ती अनुताईंकडे विचारायची लहान असताना पण तू मोठी झालीस की मी तुला सगळे सांगेन असे म्हणून अनुताई तिची समजूत घालत असायच्या शाळेत शुभाला मैत्रिणी विचारायच्या तुझे बाबा कुठे आहेत काय करतात त्यावर अनुताईंनी एक उत्तर तिला पडवून ठेवलेलं होते माझे बाबा परदेशात असतात खूप वर्षांनी परत येणार आहेत शुभा तशी समजदार मुलगी होती आपल्या आईला त्रास होईल असे शक्यतो ती वागत बोलत नसायची बाबांबद्दल विचारले की आईला त्रास होतो हे तिला अनुभवांनी माहिती झालेलं होते त्यामुळे तिने ही नंतर विचारणे सोडूनच दिले आई आणि शुभा या दोघींचे मस्त एक चिमकले जग होते शुभा आईला खुश करण्यासाठी तर आई शुभाचे आयुष्य घडवण्यासाठी जगत होती दोन दिवससुद्धा शुभा कधी आईला सोडून राहिलेली नव्हती किंवा अनुताई शुभाला सोडून राहिलेल्या नव्हत्या जायला जास्त ठिकाणं नव्हती अनुताईंच्या माहेरीही त्या फार कोचित एखादा दिवस जायच्या तेही शुभा आठवी नववीला गेल्यानंतर जाऊ लागल्या शुभाला कधी कधी आईचा खूप राग यायचा आपल्यालाच कोणी का नाही असे वाटायचे आई धड काही सांगतही नाही असेही वाटायचे पण आई तिच्यासाठी करत असलेली धडपड पाहिली की आपल्याशिवाय आईला कोणी नाही याची जाणीव जास्त ठळक व्हायची आणि तिचा राग पळून जायचा आणि आईला खुश करण्यासाठी ती धडपडायची बघता बघता शुभाची दहावी झाली आणि पुढच्या शिक्षणासाठी तिला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन जिल्ह्याच्या ठिकाणी हॉस्टेलवर ठेवण्याचे अनुताईंनी ठरवले मार्क्स चांगले असल्यामुळे कॉलेज हॉस्टेल दोन्ही ठिकाणी सहज नंबर लागला आवश्यक ते सामान खरेदी केले आणि शुभाची बॅग भरताना अनुताईंना रडू कोसळले शुभाई आपल्या आईला सोडून आपल्याला राहावे लागेल म्हणून रडू लागली त्यावेळी शुभाला समोर बसून अनुताईंनी तिला आपल्या जीवनाची सगळी चित्रकथा ऐकवली मी दहावी झाले आणि माझे लग्न तुझ्या आजी आज आजोबांनी शेजारच्याच गावातील तुझ्या बाबांशी लावून दिले मला शिकण्याची आवड होती बाकीच्यांचा विरोध होता पण तुझ्या बाबांचे प्रोत्साहन होते मी लग्न झाल्यानंतर पुढे थोडीफार शिकले पेपरमध्ये जाहिरात दिसली अर्ज टाकला आणि सहज नोकरी लागली त्यावेळी शिकलेल्या मुली फार कमी असायच्या मी आणि तुझे बाबा नोकरीच्या ठिकाणी जाऊन राहू लागलो माझी नोकरी करण्याला घरच्यांचा विरोध होता घरची शेती बघायची सोडून हे कुटाने कुणी सांगितले अशीच त्यांची भावना होती पण तुझ्या बाबांनी मला साथ दिली दरम्यान त्यांनाही सैन्य भरतीबद्दल समजले आणि त्यांनी भरती होण्याचे ठरवले त्यासाठी व्यायाम वगैरे प्रयत्न सुरू केले आणि ते सैन्यात भरती झाले त्यावेळी तू माझ्या पोटात होतीस त्यांची नेमणूक काश्मीर बाउंड्रीवर झाली आता सगळे छान होत होते तुझा जन्म झाला आणि सहाच महिन्यांनी मिल्ट्रीतून एक पत्र घरी आले तुझे बाबा बेपत्ता झाले असे त्यात लिहिलेले होते मी धाय मोकलून रडले मी माहेरी आले काही सुचत नव्हते सगळं काही हरवल्यागत झाले होते माहेरी गरिबी पाठीवर दोन बहिणी दोन भाऊ हिच्या पदरात ही मुलगी दोघांची ही, दो ही जबाबदारी आता आपल्यावरच पडेल अशा विचारांनी माझ्या वडिलांनी दोनच महिन्यात मला माझ्या सासरी नेऊन पोचवले आता तू तु, आणि तुझे नशीब असे म्हणून ते परत फिरले सासरच्यांना आई ते कोलीतच मिळाले त्यांचा विरोध असून मी शिकले होते नोकरी करायला लागले होते आमच्या मुलाला हिने आमच्यापासून तोडले हिनेच त्याला मिल्ट्री भरती व्हायला लावले आणि आता त्याचे काय केले कोणास ठाऊक दळभद्री अपुशकुनी वगैरेसारखे टोमणे मला मिळू लागले सगळं काही इतक्या वेगात घडत होतं की आकलन व्हायलाही वेळ मिळत नव्हता परिस्थिती बाजूंनी अंगावर येत होती घरच्यांना एक मोलकरीन हवी होती माझ्या रूपात पण मला ते करायचे नव्हते तुझे भविष्य मला अंधारात दिसत होते मी कशीबशी पंधरा दिवस सासरी राहिले आणि त्या पंधरा दिवसात सासरच्यांचं खूप ऐकून घेतले ओळखून घेतले शेवटी तुला घेऊन मी बाहेर पडले कोणी मला थांब म्हटले नाही की जेवून जा सुद्धा म्हटले नाही आमचा मुलगा बेपत्ता झाला त्याला तू कारणीभूत तो आल्याशिवाय आता मला तोंड दाखवू नकोस अशा शब्दात माझी बोलवण केली आणि मी एकटी तुला घेऊन पुन्हा माझ्या नोकरीच्या गावी नोकरीवर हजर झाले पदरात छोटं बाळ घरी पुरुष माणूस नाही कशी राहिली असेल मी पण कामावल्या काकूंनी तुझ्या सांभाळण्याची जबाबदारी घेतली आणि मी ऑफिसला जाऊ लागले हळूहळू सगळं जीवन पूर्वपदावर येऊ लागलं तुझे बाबा नक्की असतील असतीलच असे मला वाटायचे त्यामुळे ते त्यांचा कोणताही फोटो वगैरे मी फ्रेम करून घरात लावला नाही माझी अजूनही श्रद्धा आहे ते परत येतील म्हणून पण आज तागायत ते परत आले नाही की त्यांचा फोनपत्र काही नाही कामवाल्या मावशी यांच्या जीवावर मी खात्याच्या परीक्षा दिल्या प्रमोशन मिळवलं पगार वाढला प्रमोशनमुळे बदली झाली या गावात आपण आलो होतो तेव्हा तू तिसरीला होतीस बोलवल्याशिवाय माहेरी गेले नाही कोणाची मदत घेतली नाही की कुणाला जास्त जवळ फिरकू दिलं नाही करारीपणे व्यवहारीपणे जगत आले आणि आज या गावात आपले एक छोटासा चार रूमचा ब्लॉक आपण बांधला हक्काचे घर झाले आता आपल्या दोघींना कुणी कुठे जा म्हणू शकणार नाही ही जाणीव मनाला सुख देऊन गेली यावेळी तू आठवीला होतीस आता आई वडिलांना माझी आठवण झाली आई येऊन घर पाहून चार दिवस राहून गेली दिवाळीला माझे बाबा स्वतः न्यायला आले आता नात्यांमधील गंमत संपली होती नात्यांमधील बाबळीच्या काट्यांनी मला कितीतरी डंख दिले होते जायची इच्छा नव्हती पण तुला जायला ठिकाण हवे म्हणून मी तुला घेऊन तुझ्या आजोळी गेले हळूहळू तुझ्या आजोळ जवळ आले जाणे येणे वगैरे वाढले जुन्या जखमांवरती आता खपल्या धरल्या आता तुझ्यावर आहे सगळे मी इथपर्यंतची लढाई जिद्दीने लढले आता तू स्वतःला सिद्ध करून दाखव आईचे बोलणे मी ऐकत होते तिला वचन दिले आणि जड अंतकरणाने मी हॉस्टेलला राहायला आले आईचे माझ्यावर बारीक लक्ष असायचे अचानक येऊन ती बघायची पण मला कळत होते ती माझ्या भविष्यासाठी हे करते स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची एक जिद्द माझ्याही मनात आकार घेत होती बारावीला चांगले मार्क्स मिळवून मी एम बी बी एसला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये लागले आईचा जीव सुपा एवढा झाला मी एम बी बी एस झाले इंटर्नशिप संपली आणि गव्हर्मेंट मेडिकल ऑफिसर म्हणून निवडली गेले आईला आकाश ठेंगणे झाले होते तिच्या नजरेतच माझ्याबद्दलचा अपार अभिमान मला दिसायचा शुभाला आठवले याचवेळी इतके दिवस कधी चौकशी न करणारी माझी आत्या माझ्या घरी आली आणि दोन दिवस राहिली तिला वाटले आता मुलगी नोकरीला लागली तिने तिच्या मुलासाठी लग्नाबद्दल मला आईमार्फत विचारले मी आईला खूप बोलले आणि नाही म्हणून सांगितले आईने तिला ही साडी घेतली होती मी तिला ती देऊही दिली नाही पुढे मला आकाशसारखा चांगला जोडीदार मिळाला लग्न झाले पहिला मुलगा झाला आणि हर्षवायू व्हायचा बाकी फक्त आईला राहिला खूप सुखात होती ती कृथार्थ होती माझे सगळे जीवन सार्थकी लागले असे कितीदा म्हणायची खूप ठरवले होते तिला सुखात ठेवायची म्हणून कितीदा तिला म्हणालेही माझ्याकडे राहिला ये पण तिचे मानी मन त्याला तयार होत नव्हते तिच्यापासून जवळच अर्ध्या तासावर मी घर घेतले सगळं सुखात चाललं होतं सुखाचे दिवस आले होते पण अचानक तिला हार्ट अटॅक आला आणि ती गेलीच सगळं सोडून गेली सगळं आठवून शुभा रडत होती ती साडी अजून तिच्या हातात होती बाळ रडायला लागला आणि ती भानावर आली आई कुठेच गेली नाही इथेच असेल ती माझ्या कर्तव्यात मी जर कसूर केली तर तिला ते ती आवडणार नाही आणि डोळे पुसून शुभाने बाळाला घेतले आणि हॉलमध्ये बसलेल्या आकाशने हळूस डोळे टिपले या कथेच्या लेखिका नीतू सुनीता दरे